सगळ्यांच्या वरिष्ठ आमच्या आमचं ते ज्यांच्यावर प्रचंड प्रेम आहे अशा नेत्या आहेत आणि त्यांचे जेवढे निवडून येतील ते इंडिया अलायन्स बरोबरच पण काँग्रेसला दोन जागा मिळाल्या होत्या फक्त काँग्रेसला दोन जागा निवडून आल्या होत्या काँग्रेस बारा जागांवर अडून बसलो काँग्रेसचे खासदार आहेत अधिरंजन चौधरी यांनी त्यांच्यावर चांगलं तोंडसूक घेतून खाली इथून सगळा हा एरर सुरू झाला हे मला नाही सांगता येणार कारण का वेस्ट बेंगॉलमध्ये काय ग्राउंडमध्ये चाललं आहे याची मला फारशी माहिती नाही कारण का मी बारामती लोकसभा मतदारसंघ आणि महाराष्ट्रात जे प्रश्न आहेत महागाईचे बेरोजगारीचे मोठी आव्हानं आहेत महाराष्ट्राच्यासमोर आरक्षणाचंही खूप मोठं आव्हान जे महाराष्ट्र सरकार त्याच्यातून मार्ग काढत नाही आहे त्यातून अंगणवाडी भगिनी यांचंही आंदोलन होणार आहे त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या समोर प्रचंड आव्हानं आहेत त्याच्यामुळे वेस्ट बेंगॉलची ग्राउंड रियालिटी मला माहिती नाही पण ममता दिदी या आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका आहेत आमचा त्यांच्यावर प्रचंड प्रेम आणि विश्वास आहे आणि मला नक्की माहिती आहे की त्या पूर्ण ताकदीने भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढतील आणि जशा गेले दहा वर्ष त्या आमच्याच बरोबर बसतात पार्लमेंटमध्ये तशाच आम्ही एकत्र

बोललं तर संयुक्ती होईल कारण का ही चर्चा काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेस मधली आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं त्यांच्यापैकी वरिष्ठ नेते जे त्या चर्चेमध्ये होते ते बोलले तर जास्तीत संयुक्ती होईल कारण का मला खरंच त्याची डिटेल माहिती नाही आशावादी आहात चांगली गोष्ट नक्कीच नेहमीच आशावादी असते परत तुमच्या बरोबर बस दहा वर्ष बसल्याच एक्झॅक्टली exactly, पण आता परिस्थिती अजून वेगळी आहे कारण इंडिया आघाडी आणखी काँग्रेसवर घेतलेला तोंड चूक मा एकीकडे एक एक, एक, एक पक्ष मिळायला सुरुवात झाली का इंडिया आघाडी असं नाही आता भारतीय जनता पक्ष कधीही राष्ट्रवादीच्या कुठल्या नेत्याबरोबर शेजारी बसायला तयार हे तुम्ही उभ्या महाराष्ट्राने पाहिलेले आणि तुमच्याच सगळ्या चॅनलवर मी काय लग्न नाही करणार काय म्हणायचे विना लग्नाचा राईन राहीन राहीन असं काय काय कोणी कोणी बोललेलं आहे का मग रामकृष्ण ममता बॅनर्जी का बीजेपीट आहे ममता बॅनर्जी बाहेर महाविकास आघाडीची बैठक आहे महाराष्ट्रात तरी महाविकास आघाडीमध्ये

नाही आणखी एक मतदार एकोणीसशे निवडणुका त्यावेळी भाजप करून यंत्रणा छान त्यावेळी भाजप यंत्रणांचा गैरवापर करते असा आरोप करण्यात आला होता आता ही निवडणुका तोंडाबाई झालेल्या आहेत रोहित पवार असतील किंवा महाविकास आघाडी आणि मोदी आहे त्यावेळी हे समीकरण बदल असं वाटतंय अजित पवार यांनी त्यावेळी आशलेले होते आणि भाजपवरती आरोप केला होता ते वर्ष झाले मी हे सगळं बघते मला अजून भुजबळ साहेबांच्या कुटुंबाचे अश्रू <laughs> आजही जेव्हा मला आठवतात ना इतक्या वेदना आणि स्वस्थता वाटते कारण का त्यांच्या घरातल्या ले सुना लेकींचं दुःख भुजबळ साहेबांच्या मी भार जवळ पाहिजे <laughs> भुजबळ साहेब असतील संजय राऊतसाहेबांची <laughs> आई असते देशमुख साहेबांच्या आमच्या <laughs> वहिनी असतील त्यांची मुलं लेखी सुना नातवंड असतील नवाबबाईंच्या मुली लेखी सुना असतील किती लोकांचं तुम्हाला सांग ह्या सगळी जी कुटुंब आहेत म्हणजे राऊत साहेब भुजबळ साहेब मुश्रीफ साहेब राऊत साहेब देशमुख साहेब भुजबळ किती तुम्हाला सांगू उदाहरण मुश्रीफ साहेब ह्या सगळ्यांच्या घरातल्या महिला भगिनींच्या वेदना आणि दुःख मी अतिशय जवळून पाहिले अनेक वेळा त्यांच्याबरोबर कोर्टात जाईल मी गेलेली आहे अनेक वेळा आठ रोज जेलमध्ये आम्ही सगळ्या गेलेलो आहोत त्या सगळ्या त्या महिला किती दुःखातून आणि संघर्षातून गेल्या आहेत हे मी कधीच विसरणार नाही आणि त्यांच्या संघर्षाचा काळ त्यांचा दुःखाचा काळ जो होता त्याच्यावर ज्या पद्धतीने आमच्या या सगळ्या माऊलीने मात केली खरंच ही आमच्यासाठी एक अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट आहे आता ती वेळ रोहितवर आलेली आहे त्याच्यामुळे हे सगळं हे गलिच्छ राजकारण जे चौसुराचं राजकारण महाराष्ट्रात चाललं आहे हे अतिशय दुर्दैवी आणि आपल्याच राज्यात नाही देशात चाललंय सुनावणीच्या विधानसभा आता चर्चा सुरू झालेली आहे की राष्ट्रवादीचा निकाल पुढे त्याच्यामुळे पक्ष आणि चिन्ह निवडणूक तुम्ही जर अधिक पवारकडे गटाकडे गेले तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवारांनी समोर तुम्ही मुख्य करता तुमची निवडणूक कोणत्या चिन्हाची आहे नावा थोडी प्रश्न असतो हा थोडी प्रश्न असतो आमचा पक्ष काय त्याच्यात काय आदरणीय पवारसाहेब साठ वर्ष फास चिन्ह वॉट्स ब्रॉंग यावेळी पंतप्रधान असं अवकाळी

कारण का आठ हजार कोटी रुपये आणि कोणाचे वैयक्तिक नाही आहेत त्या मुंबईच्या मायबाप जनतेचे ते जर गायब झाले असतील तर ते कुठे झाले आणि त्याचा एक व्हाईट पेपर हा महाराष्ट्र सरकार आणि जे कोणी मंत्री पालकमंत्री मुंबईचे आहेत किंवा कॉर्पोरेशन जे बघतात ते जे कोणी मंत्री आहेत ज्यांच्याकडे ते यू डीचं डिपार्टमेंट आहे आहेत द्यावं लागेल महाराज काही कन्सिडरिंग द सिच्युएशन इन इंडिया अलायन्स ममता बॅनर्जी आय सीन्स टू बी अन हॅपी आफ्टर यु नो फॉर हिंग वॉज नॉट इन्व्हाइटेड फॉर न्याय यात्रा राधा शू वॉज नॉट इनफॉर्म्ड अबाउट द न्याय यात्रा बीइंग अन अलायन्स पार्टनर सच काइंड ऑफ यु नो इन फ्रॉम द इंडियन इंडिया अलायन्स पार्टनर्स How do you think uh, is it a start of uh, a parting ways from uh, India? Line? It's very hard for me to tell because there must have been some miscommunication between the Congress and the Trinamool Congress. So I think it would be most appropriate for all of us to speak to the most concerned partners rather than me misinforming you because I have no knowledge. Of it. Uh, but this is not the first time, previously we saw it, it happen with Amitish uh, Kumar, now it is with the uh, uh, Magda Banerjee. Uh, will the India Alliance partner convince Makta Banerjee because she is uh, telling that she'll fight alone in uh, West Bengal? So what about the rest of the partners in the Alliance? Please, please, please don't worry, but, uh, but, uh, please be worried about that. assured no. that every state has a different model of social alliance and uh, Magda Banerjee she to extraordinarily well. Madam uh, one more question, the last question. It would be Are you as well. So uh witnessing war of words the Partijantra Party is forcing the current the Jadev government, the I have no idea of what you are doing about because I'm too busy with Maharashtra problems of drought and water. So I have no knowledge of what's happening in the country at the moment because Maharashtra is suffering with drought and water Perfect. thank you so much.